नमस्कार मित्रांनो, मी राहुल मांडवे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणी Crazy Boys YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपला प्लॅन झाला आहे, आपण आलो आहे खाडीवरती खेकडे पकडायला. स्वप्नीलचा मित्र आहे, धाऊलवलीमध्ये आलो आहे आपण, उमेश करून आहे बघा, स्वप्नील आहे आणि त्याचा मित्र आहे दोघंजणं. तर बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते. फर्स्ट टाईम आलो मित्रांनो आपण खाडीमध्ये खेकडे पकडायला. तर चला जाऊया आता. तर मित्रांनो बघा, अजून पाणी आहे थोडं, उद्यापर्यंत थोडं कमी होईल. अजून दुपारभर पाणी आहे, त्यातून आपण पलीकडे जाणार आहे त्या साईडला, तिकडे जाऊ आपण खेकडे पकडणार आहे.
गोव्याचा बांध राजावाडी वर येतो.
तर मित्रांनो आपण आता आलो आहे, ते बघा तिकडून पुढे पलीकडे आलो आपण चालतमधून पाण्यातून. आपल्या उमेशचं पण मित्रांनो यूट्यूब चॅनल काय नाही रे चॅनलचं नाव, कोकणकर उम्या करून, तर नक्की सबस्क्राईब करा.
अजून पण तिकडे नाही आलो होतो माझा मोबाईल घ्या.
हां
आपली इकडची सर्व वेळ दाखवूया, जाताना आपण दाखवूया.
हां,
आधी इकडची करूया.
आम्ही पण फर्स्ट टाईमच आलो आहे खाडीवरती खेकडे पकडायला. पाय बघा किती तरी आतमध्ये चिखल भरपूर आहे. आता पोचलोय आपण. कांदलवन बोलतात ना रे याला,
होय होय होय, आम्ही तिकडे बोलतो.
कांदलवनाचं झाड आहे, बेट आहेत, त्याच्या मुदाशी बघणार आहे आपण. मुदात खेकड्यांची बीळ माहिती आहेत त्याला. दमायला झालं मी याला.
तू कधी आलास नाही ना.
तर हे बघा, याला काय हुक बोलतो ना, ते बघा लोखंडी हुक आहे हा बघा, असं वाकडा आहे, पुढे वाकडा गेलंय टोक आहे बघा, त्याच्यामध्ये अटकतो खेकडा आणि मग बाहेर खेचायचा.
हम्म हम्म.
स्वप्नील बघा, तुम्हाला कसं वाटतंय? आहे काय
हा पण ते फाटली माझी शिखा टोकदार.
दुसरी देव काय
खेकडा होता मित्रांनो आतमध्ये, पण मला वाटतं त्याला लागला आहे, बाहेर येईल काही सांगता येत नाही.
आयलंड.
पण बीळ बघ केवढा ते.
पाळं बघ ना कशी फुटलीत भारी.
हम्म. घरी नेऊन लाव ना.
होय, आणि
मग कुर्लं इथे
आला
आला.
आतमध्ये कबाच गेला.
हा बघा एक खेकडा भेटलाय आपल्याला, पण त्याला लागलंय मित्रांनो.
मादी कबाच गेला तुझा.
हम्म, वरच्या कपरीला लागला त्याच्या.
गरम होती थोडी.
आता पुढे बघूया.
उमेश मला वाटतं दरवर्षी याच्यातनं काढत.
ते काय बीळ बघूया खेकडा आहे का आतमध्ये.
तुमच्या वाडीतले काय उमेश हे माणसं तुला म्हणत होती ती, म्हणून तुला बोललो.
होय ना? होय होय. म्हणजे मी येतो ना मोबाईल घेऊन इकडे, पण असं इथे येलो नाही, पलीकडे येलो नाही.
हा <laughs> ती म्हणत होती उमेश दादा आमचा पुढे चालू आहे, <laughs> पाठीमागून त्याचे दोघे जण मित्र चालत आहेत.
बारकी हा वाटता बघू आधी.
होय.
अजून एक बिल बघितलं मित्रांनो, बघूया तिथे खेकडा आहे काय.
उमेश पप्पा मम्मी कुठे असतात ना?
बरोबर.
फक्त आजीसोबत असतो ना तू?
हो
आजी एकट्यासोबत असतो ना?
आजी एक एक काम कर, तिकडे जाऊन उभं राहा, शीक घेऊन ते शीक घेऊन जा.
हा
दर
दे.
तर मित्रांनो आता स्वप्नील आमचा पकडतोय, बघूया स्वप्नील पकडतोय काय.
हे बघ, हे दोन बेळा आता त्याच्यातनं शीक घालून बघा, म्हणजे कुठले असले तर इकडे घेत.
हा ही ना उमेश
हा हे या का नाही, हे या म्हणजे कुठलं असलं ना तर इकडे ये. परवा दिवशी मोठे काढले ह्याच्यात ना.
इकडे काय रे बीर?
आज घाल चालत नाही तर बघ काढ बघूया.
हम्म, काढली.
आहे का
तू शीक कर तिथे. परवा दिवशी मोठी काढली होती. आज गेलो आहेत आमच्याकडे तरी, आमच्या इकडचे काय माहित नाही, पाणी भरलेलं असेल जातात ते मोठे मोठे
इकडे येऊन गेले मोठी माणसं ना.
गेले आता.
राघववाडी साईडला पण हे होतं ना, तिकडे माणसं जमलेलीच असतात कायम.
आज वाना नाही याच्यात, चल पुढे चल.
राघव राघववाडीचा.
आज वाना का
इथे एक आहे खेकडा, बघूया. भेटला हा बघा.
लगेच सगळं टाकू की
हम्म
हम्म, सगळं टाक. छोटी साईज आहे, मोठी नाही.
बीळ आहे ना.
मित्रांनो आता मोठं जाळी आहे कांदळवनाची, बघूया मध्ये आहे वाटतं. हे बघा कसं आहे आतमध्ये.
चिखल पडायला एक नंबर चान्स आहे तुला. झोपायला लागतं दगडी.
<laughs>
ते कुर्ली
एवढी माती कोणी काढलेली बाहेर इथं?
तिला मोठा आहे.
कुर्ली मोठी आहे
उमेश तू विकतोस ना रे?
आम्ही रात्रीचे कुर्ले विकतो, हो कुर्लो देत नाही, बेळातलं कुर्लो देत नाही जास्त कोणा.
दिवसाचे नाही म्हणजे हे आता काढतात ते.
हां, असले कुर्ले जास्त कोणाक देत नाही आम्ही. स्वतः स्वतःच्या असंच माणसांका तरी नंतर खाऊ का घरी.
हां
का?
का?
हे बेळातलं कुर्ल्यांका चव अलग असता.
आहे काय?
हां, आणि बाहेरचे भेटतात त्यांना वेगळे असते ना.
हां, तू पिंजऱ्यातलं कुर्लो खा अजिबात. तुका तू आता नवीन खाणार म्हणून तुका चांगलं वाटते, मी अजिबात खायत नाही कुर्ले.
हां
मी अजून एकदा पण नाही खाल्लं इकडे इकडा.
हा वाला
हम्म.
बाकी सगळं विकत वगैरे घेतात ना ते कसं पिंजऱ्यातल्या.
हम्म.
आता इथे पिंजरे टाकले तुका चव वाटणार नाही, ते अजिबात खायत नाही ते कुर्ले. आता जे टाकतात ना ते पण अजिबात खायत नाही.
तर मित्रांनो बघा मोठा खेकडा आहे.
जे बाहेर घे, बाहेर घे,
बाहेर घे, बाहेर घे.
बाहेर घे, टाक डायरेक्ट याच्यात, नाही तर टाकशील ना.
हे बघा,
सोडणार नाही अशी थांब, अलगद ठेव. हा बघतोय दुसरी आता.
हे बघा, सळी पकडला नाही तिने, सोडत नाही. आणि आमच्याकडल्या खेकडे कसे आहेत, पकडला की सोडतात लगेच.
धर हे धर, हे सोडला सोडला ना ते तुमच्या.
आम्ही ते कुर्ले खायत नाही, आम्ही पकडून जातो फक्त आणि देऊन टाकतो असेच कोणाक नाही कोणा नाही असेच.
हां म्हणजे विकता असेच देऊन टाकता.
अजूनही खा.
तर मित्रांनो दोन आहेत,
ओ
पकड.
पकडू नको रांड्याचा आवाज. बाकीची पोरं उमेश हे नाही खरोखर येत नाही.
येतात तसे येतात. मी आणलो ना पार्टी वगैरे ते म्हटलो तर येणार.
हां हां, पण असं म्हणजे काढायचं असलं तर नाही येत.
आता बाबा स्वतः तुका नेऊच्या घरी.
तर हे बघा मित्रांनो लाकडाच्या ह्याच्यामध्ये आहे खेकडा.
नाही नाही
ते बघ तिथं माती काढलेली आहे बघ खाली बाहेर.
हल्ली तर मोठी अरे नाही, थोडं डेंगाही केलं.
तुमच्याकडे जैतापूरपासून हाच तिकडे होळी बिली माडबन बिडबन पासून पब्लिकचा हाच धंदा आहे.
डेंगे पकड.
ताकद कसली असतं माहिती आहे ना का? बेकार.
हे बघ इथं बघ, ही बघ माती काढलेली आहे.
इथं बघ उमेश,
ही नाही ती हिंची असतात ती.
बघ आधी
कोण आता?
ते बारीक बारीक असतात बघ, मगाशी
माणसं. हा
हां हां
पकडलं ते तसल्यांचे असतात ते.
हा आणि इथे येतं का इथे? हे बघ, बघ.
आणि ते जर मोठे असले ना ढिगारी असे आणि त्यांच्या जर असले
हां.
हा बघ ह्याच्यात, ह्याच्या खाली, ह्याच्या खाली.
तर खेकडे असतात, कदाचित असतात. मी कशी नेमलेली फक्त बिळा बघतो.
तुला माहिती आहे ती बघ.
हे बघा मित्रांनो, मोठी खेकडी होती, कपची आली वरची तिची आणि बिल छोटा आहे.
मी काढीत नाही असं सहज त्यांच्यातलं.
उमेश
हा
आहे
हात घालायला सांगू नको, हात घालू शकतो आपण कुठं.
मोठे होते घेतले.
हा बघा डेंगा केवढा आहे, मोठा आहे. टाक, मोठी खेकडी होती.
पेंदे चांगले आहेत, फक्त कबा झालेला म्हणून जरा सावध काढूक बघतो.
हम्म.
चांगली चिखलात नाही त्याच्यामुळे सुकी सुकी चांगली आहे.
हम्म.
घरी जाऊन लक्षात करू.
उमेश बघ रे ह्याच्यात आहे काय, म्हणजे प्रॉपर समजत नाही.
तर मित्रांनो हा बघा, भरपूर टायमानंतर आपल्याला खेकडा भेटला आता इथे.
दरगे
बघूया केवढा आहे तो.
आली आली
डबा हे बघा मोठी आहे. डेंगा बघा केवढा आहे, एक डेंगा आहे वाटतं फक्त. डबा पाडशील.
नाही.
हे बघा केवढी आहे. डेंगा दाखव. हम्म, बघा दाख.
चालते ते.
हे बघा बिलामध्ये पाणी आहे, पाणी काढतोय आधी बाहेर.
खेकडा हा मोठा.
मोठी आहे, मोठा खेकडा आहे मित्रांनो.
उमेश नाही रे, याच्यात म्हणतोस ना?
होय होय,
हात घाल.
हा जाणार नाही एवढा बीड असा,
हा माहिती आहे, बरोबर बोललास तू.
हा जाणार नाही ना, आणि कुर्ली येणार नाही म्हणून पाठवलं.
नाही नाही म्हणजे मला बघायला पण नाही बोलला ते शंभर पण
म्हणजे कुर्ली असली तर लागत तरी, पहिली कुर्ली खाली असतं ना.
नाही नाही खाली आहे एकदम. अरे शिक पण पुरत नाही.
नाशिक हाय ती बारकी आहे ना तुझ्याकडे, हाय ती मी कुर्ली हाय हाय ते आणीतच नाही अजिबात. हायतातले पण येणार नाही लागली इली तर. म्हणून आम्ही टाइमपास करण्यापेक्षा आपली मेन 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 बीड आहोत ना ती बघायची, जाऊचा घर.
हा
मोठा हा डबा घे.
उमेश असा हातात पकडून
हे बघा
थांब थांब, सोडतो खाली, पकड मग खाली सोडतो.
पकडला.
ते सोडणार नाही कुर्ली, नाही सोडणार अजिबात नाही सोडणार,
बघू बघू इकडे. सोडत नाही आपल्याकडले कुर्लीन सोडला नसता एवढ्यात.
सोडणार नाही अजिबात. सांग माणसाक धरला तरी अशी सोडित नाही.
चोडाईचा वडे.
थांब, चावा चावा
समोरनं पकडू नको, पकड.
चावा चावा. गाडी चालवूची वाद्य होती मग.
दाखव,
नाही मी नाही चालवत गाडी. लांब यायचं असलं ना मी
नाही आता नाही तरी पण तू रोज तुझी पार्सल असतो तेव्हा
मग उद्या परवा दोन दिवस सुट्टी आहे बाबा. <laughs> तू टेन्शन नको घेऊ.
उद्या
दोन दिवस
टाक. हे बघा थांब फोटो काढतो हा.
लगत
तर मित्रांनो हे बघा स्वप्नील काढतोय, बघूया प्रयत्न करतोय खेकडा काढायचा.
नाही रे उमेश ना
काय कुर्ली नाही
खाली असेल
ना
हे बघ, एवढी शीक खाली जाता म्हणजे पण तुझा हात केवढो.
हा माझ नाही आता. तू मला इथे वरती काढून देशील काय?
कोणती वरती इले तर खाली परत पडणार, म्हणून दोन
वरती अशी आणून देशील?
पडणार ती.
म्हणून दोन दोन शीक लागतात ना.
मग तू मग तू तू काढ, मग मी इथं बाहेर घेतलं काढतो.
ए सली घातलं मी याला.
तू बाहेर काढ.
नाही एवढी जाणार नाही पण नाही तर बघ येत नाही म्हणून झाडा वापरतो, नाही तर झाड्यात अडकता नाही तर.
काय हम्म काढ तू काढ, मी हे करतो. मी बाहेर काढले की घेतो तिथं अर्ध्यावर. मी नाही नाही म्हणत. <laughs>
सांगतो होतो तशी कुठली
हात नाही एवढाच जातोय बाई. जैतापुरात आलेलो मी रात माहिती आहे. इथं पुढे जैतापूर जाऊया का?
जुबे है जुबे
आपल्या जैतापुरात माणसं ओळखीचे आहेत दोघं तिघे जण चांगली खास. आता फोन केला तरी लगेच उचलतील.
आमच्याकडून कॉलेज का तर सुट्टी, त्याच्यामुळे घरीच होतो मी सात आठ दिवस.
हम्म.
आता कालपासून चालू झाला पण मी गेलोच नाही. परवाची पार्टी जोरात झाली त्याच्यामुळे उटोकच झाला नाही मरणाचा. अरे चिकन हव्यात असा खाल्लेली
अरे ते सोड, आमचं चिकन, आमच्या वाडीतलं चिकन आहे ना, बारा वाजता तयार झालं. तुला काय सांगू, अरे बघशील ना आता एक एक जेवण आई सोडा. मी बोललो झोप, मला बोललो इथंच मैदानावर झोप आले माहिती नाही का, मी असं डोलं हे करे.
आमका सुस्तीली हव्यात असा आणलेली फक्त आणि सुस जे हव्यात असा खाल्लेली चांगला झाला होता म्हणता
<laughs>
सुस्तीली. आम्ही शेवटपर्यंत खायचो तो कसं बिर्याणी भात ना पोट फुगय,
जरा खाल्लास तरी.
मग पोट फुगतात आहे भात खाऊन.
हम्म. कळलं?
तुमचा कलर बघ, याचे कुरपत फोटो काढ, याचं पिरवट थोडे शिक लागा का.
पकड पटना.
हम्म, काढतो मी. हिचं डेंग हे झालेत रे.
हा ती कोणतरी सुटली असत कोणाच्या ह्याच्यात ना.
जुना आहे ते.
<laughs> म्हणजे तुझ्या ह्याच्यात, <laughs> कोणाच्या ह्याच्यातनं म्हणू नको.
टाक.
थांब थांब खोलतो.
कोणतं ह्याच्यापेक्षा मोठे धरलेले, तू टेन्शन नको पकडायचा, फक्त काढून दे.
नाही तसं नाही, चावली तर बेकार माहिती. अशी आहे का? ठीक आहे का अशी इथे आहे हाताजवळच हा, जास्त हात घालून नको पुढे.
आता
इथे ना
हा
स्वप्नील काढतोय, बघूया काढतोय काय. पहिला मगाशी
थांबा बघूया.
चिखल चिखल अशी बघ जवळच असा
प्रयत्न केला नव्हता पण काय जमला नाही त्याला काढायला. आता बघूया काढतोय काय तो.
लागली.
बघा अशी मेहनत करायला लागते खेकडे पकडायला.
काय लागलं होतं तुला?
कुर्लीच कुर्ली, शंभर टक्के कुर्ली. हा
आतमध्ये आहे बहुतेक.
बघ नाही तर काळचे ढेंगात घुसात
<laughs> काय घुसू दे रे.
आहे काय
आई चवडा हे बघ असला मोठा आहे ते.
जवळ होती कुर्ली, मी काढली बघ लागली तेव्हा लांब कशी गेली
कुर्ले हाय, कुर्ले हाय,
जाणार नाही चिखलातले किती पण जाऊन दे पुढे खानो होता.
कुर्ले हाय तू, त्याबद्दल मी नाही नाही म्हणत, कुर्ले हाय.
ठीक आहे नाही तशी बीळ पुढे जायचं असलं तर.
बिल पुढे आहे.
हा त्या आता माती जवळ लागली पण ती पहिली स्टार्टिंगला.
ये
स्वप्नीलला काही जमत नाही काढायला.
माई झवडा आपल्या इकडे बघ.
इली
ही वरची माती काढ जरा, पण पुढं हात जाईल.
नको राहून दे. बीळ तर त्या केव्हापासून बीळ तुटतात.
बघ तू बघ आता.
बीळ तुटला तर कसा परत कुर्ली भेटणार नाही असा.
हां
पुन्हा आपल्या गावचा नाही ते.
बघ कुर्ले आहे, कुर्ले आहे, नाही नाही म्हणत तुला कुर्ली. कुर्लीने एकदा डेंगा दिला म्हणजे ह्याच्यात पकडते माहिती ना.
कुर्ली इथे तू हात किती घालतो पुढे. हे बघ कुर्ली इथे, हे बघ, हे बघ कुर्ली.
कुठं कुठं
माझा हात केवढा गेलेला, मी काय झोपलो पण नाही. हे बघ कुर्ली.
मी त्याच्या पुढं घातला हात, मला एकदा लागला लागला हात, नाही नाही म्हणत.
आबा डेंगो बारकी आहे थोडी, त्याच्यामुळे समजलं नसत पटकन.
मला वाटलं तू काढलास ना, त्याच्यामुळे वाटला मोठी आहे की काय. ठीक आहे राहुल,
नाही जास्त मोठी ही बघ बारकी आहे.
दे
ती बघा बारकी कुर्ली हा, दाखव स्वप्नील.
बघते आधी अजून एक आता
ठीक आहे, पकड धर.
डेंगू बघ. आता अजून एक बघितलं पुढे.
डेंगा
ही बघा केवढी आहे,
धर आता ती आई जवळ. दाखव कशी आता आई नीट दाखव.
ही बघा केवढी आहे, मोठी आहे, मजबूत आहे.
आपला उडतो आधी. हा ये, हे बघ, ही लागतात.
तर मित्रांनो हे बघा, त्या पिंजरे लावलेत, ट्रॅप लावलेत खेकड्यांसाठी. लांबूनच दाखवतो चिखल.
तिकडचे बघूया,
चला अजून त्या साईडला पण पुढे लावलेले आहेत, तिकडे तिकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला जवळ, कारण इकडे चिखल भरपूर आहे.
तिकडचे बघूया आपण. चिखल बघ एवढा.
बघा पाय बराबर गेलेत स्वप्नीलच्या आतमध्ये. वरती वरती
येतो सर, अरे येतो.
बघा, अशी मेहनत करायला लागते तेव्हा खेकडे भेटतात.
बघूया, मी इलोच नाही इथे आता.
उमेश, उमेश,
हा
हाय
उमेश इथे,
आलो.
उमेश.
येतोय तिकडे बघा, स्वप्नीलला दिसलाय वाटतं, भेटलाय वाटतं खेकडा ना.
नाही नाही, हाय हाय
हाय, चला जाऊया तिकडं.
धरला तर पकडणार नाही, सोडणार नाही, एवढं तुला शंभर टक्के सांगतो. कारण त्याला मला धरला नाही.
पटकन हात वळ पाठी, पटकन हात वळ, नाही तर कुर्ले आली तर धनच.
वरतो थांब. काय तर हाय ती. अरे थोडी छोटी आहे, मला वाटलं मोठी असेल. घेऊ की
ठीक आहे, बारकी आहे, सोडून दे.
कसे का सोडूच ना पिढ्या जगात ती
ते ते अरे मला धरला नव्हता तिने, म्हणून मला वाटलं मोठी आहे.
बारका उरलं उलट बेकार असतं. आता अशी मुंडाची द्या बघ.
तर मित्रांनो बघा ते आहे खेकडा, बघूया केवढा आहे. स्वप्नील काढतोय, पकड हातान.
आलो आलो, हाताशी इलो असं तुझ्या हाताशी इलो असत बघ तिथे. हा ना
हा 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 आला आला आला.
अलगद घालूची, चिखलात नाही.
अगं तशी वरनं
हा आता कशी अशी पाणी आहेत.
मग मग अरे तू काढला, बेकार प्लेअर आहे, माझ्यापेक्षा बेकार आहे.
हे बघ
दर्या हे बघ, ही दर्या खेकडो पांढरो डेंगेवाली नाही आहे कुर्ली आता
दाखव.
नाही दुसरा आहे का बेकार? चावला तर चावला.
असतं का असं. आता चिखल मोठ हा, पण ह्याच्यात ना मग खेकडे असतात अशी. आता पाणी उतारला ना त्याच्यामुळे ते म्हटलं ना तसे असतात ते असतं ते.
हा
आता हे हे पाणी आटलं म्हणून हो इथे बसलो. ठीक घेतलं
चला आता पुढे जाऊया, बघूया.
ते त्याच्यात त्याच्यात
खडपा बघ काय काय माफ करते
नको आईचं वाडा तिकडं नको जाऊ. <laughs> पाय भिंत कापलं माहितीये काय खाली.
आता.
येत येऊ ना मधनं, खोल नसेल ना हे.
नाही नाही दर्याचा
आलो थांब.
बघा एक काढलाय,
दर्या दर्या ठीक अलगद घालूची मग समाजचा ओपन बॅक करता पाटणा पाटणा आतलो पाटणा आतलो
टाक, धुऊ त्याला, धुऊ, आंघोळ घाल.
जो पाणी घालू शिगना अशी अलगद लावची. चल आज बघेल जाऊया खाली. चालेल एवढे भेटले, एवढ्या साईजचे भेटले तरी मस्त.
पाय बघा केवढे आहेत आतमध्ये चिखलात. ट्रॅप लावलेला आहे इथं, पण काय नाही.
याच्यात होते माझ्या हा
हे बघ, ते बघ तिथे बघ, तिथे बघ, इथे इथे बघ.
ह्या ना ह्या ना
हा
तर मित्रांनो हा बघा इथे एक ट्रॅप लावलेला आहे, त्याच्यामध्ये खेकडे आहेत, दाखवतो तुम्हाला. हे सगळे हे आहेत ना, ते दर्या खेकडे आहेत ना, मग मिक्स असतात काय?
नाही ना, आपले सगळे मिक्स असतात. मासे लावला होते कोणतरी चारे
हे बघा तीन आहेत, एक इथे खाली आहे, हे बघा इकडून एक दोन, हा इथे वरती एक आहे.
मासे का भेटले रे तिकडे. चला आपले नाही येत नाही तर काढलेले असतो.
<laughs>
आपले आपले पण होत मंडळी, आपले पण होत तीन चार पिंजरे होत घरी.
हा
माझे होते जास्त, पण का आला ते हरवले.
हा
मी मुंबई गेलो तेव्हा पोरांनी टाकला नाही त्याच्यामुळे.
तर मित्रांनो हे बघा आपण मागाशी आलो ना तेव्हा पूर्ण भाग पाण्याने भरलेला होता. आता सर्व पाणी गेलं आहे, आपल्याला ढोपरा इतकं पाणी होतं तेव्हा, आता पूर्ण पाणी संपले सगळं. जाम दमायला झालं मित्रांनो, पाय जाते आतमध्ये ढोपराभर चिखलामध्ये. चांगलीच हौस पिटली आपली, खेकडे पकडायला आले खाडीवरती. स्वप्नील हाऊस पिटली काय? हाऊस पिटली काय?
माझं मला काय नंतर.
अजून एक खेकडा भेटला, थांब ना, आणायचे पकडेल.
गेलो मी इथनं बघून.
हा टाक बलडी टाक.
राहून
तर मित्रांनो आपले खेकडे पकडून झालेत, आपण आता चाललोय घरी. आता वाजलेत पावणे पाच वाजलेत संध्याकाळचे. दुपारी काहीतरी एकच्या दरम्यान आलो होता म्हणून, एक वाजले होते ना, दोन वाजले होते, दोन वाजता आलो होतो.
दोन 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 दोन
आता पावणे पाच झालेत आपल्याला घरी जायला. तर आता घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला किती खेकडे भेटत आपल्याला. तर चला आता घरी गेल्यावर भेटूया. तर मित्रांनो हे बघा तुम्हाला खेकडे दाखवतो किती भेटलेत ते आपल्याला.
तिकडनं वजन आहे ना तुझ्याकडनं साजनी
हे बघा एवढे भेटलेत, मोजलेले नाहीत आपण, घरी गेल्यावर मोजूया, मग सांगतो तुम्हाला किती भेटलेत टोटल. तर चला आता घरी जाऊ.
ही पण पकड दांडवा.
चल पकडतो,
नाही तू नको पकडू.
चल पकडतो.
तर मित्रांनो आपण आता घरी पोचलोय, तुम्हाला दाखवतो किती खेकडे भेटले ते.
हो. ते पिशवी घेऊन जा तुझी.
हे बघा, एवढ्या खेकड्या भेटले.
बघ काय
हे बघा. तर मित्रांनो, हे व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ही काय ती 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 तिला वर कर मिली.
तर भेटू पुन्हा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
पण ती मिली का काय ती?
हो.